संविधान दिनाचं औचित्य साधून 26 नोव्हेंबर रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची हातकणंगले तालुक्यातील माणगावमध्ये 2.5 लाख चौरस फुटांची विश्वविक्रमी रांगोळी साकारली जाईल, अशी माहिती ताराराणी ब्रिगेडच्या आशा चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली. या विश्वविक्रमात Kolhapur आतील कलाकारांना सहभागी होण्याची संधी मिळणार असल्याचं मोनाली पाटील यांनी सांगितलं. स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड या संस्थेच्या वतीनं संविधान दिनाचं औचित्य साधून हातकणंगले तालुक्यातील माणगावमध्ये विश्वविक्रमी रांगोळी साकारणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दिली. राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समतेचा संदेश देणारी आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असणारी ही रांगोळी 26 नोव्हेंबर रोजी 2.5 लाख चौरस फुटांमध्ये साकारली जाईल. या उपक्रमात Kolhapur आतील कलाकारांना सहभागी होण्याची संधी आहे. रांगोळीची नोंद World Book of Record, India Book of Record, Asia Book of Record आणि इंटरनॅशनल बुक ऑफ रेकॉर्डमध्ये होणार आहे. रांगोळीसाठी विविध 12 रंगांचा वापर करण्यात येणार असून त्यासाठी 35 टन रांगोळी लागणार आहे. Kolhapur चा नावलौकिक व्हावा, कलेला चालना मिळावी यासाठी सामाजिक संघटना, बचत गट आणि तरुण मंडळांनी रांगोळीसाठी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं. पत्रकार परिषदेला पूनम बोंद्रे, मधु मेहत्तर, अनुराधा लोहार, पूजा आरडे उपस्थित होत्या.